झी 24 तासनं उघडकीला आणलेल्या पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणाचा अहवाल आज येणार आहे. दस्त नोंदणी पातळीवरील अनियमितता तपासण्यासाठी मुठे समिती स्थापन करण्यात आली होती आणि ही समिती आज आपला अहवाल सादर करणार आहे. या प्रकरणामध्ये रवींद्र तारू यांचं निलंबन करण्यात आलंय. मात्र विभागीय स्तरावर त्यांची चौकशी करण्यात आली. गैरव्यवहाराचा शोध घेण्यासाठी आणि तथ्य मांडण्यासाठी सहनोंदणी महानिरीक्षक राजेंद्र मुठे यांच्या अध्यक्षतेमध्ये चौकशी समिती स्थापन झाली होती. समितीनं चौकशी पूर्ण केली असून आता हा अहवाल नोंदणी महानिरीक्षक मुद्रांक नियंत्रण यांच्याकडे सोपवणार आहेत. हा अहवाल सादर केल्यानंतर नेमकं यामध्ये कोण दोषी आहे हे आता समोर येणार आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. चौकशी समिती आज अहवाल सादर करणार आहे. झी 24 तासनं पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणाचा अहवाल आज सादर केला जाणार आहे. हे प्रकरण झी 24 तासनं समोर आणलेलं होतं. दस्त नोंदणी पातळीवरील अनियमितता तपासण्यासाठी मुठे समिती स्थापन करण्यात आली होती आणि आज हा अहवाल सादर केला जाणार आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडे. ओम, समिती आज अहवाल सादर करेल आणि त्यातून नेमकं दोषी कोण हे समोर येणार आहे.
अगदी बरोबर आहे. खरं तर झी 24 तासनी महाराष्ट्रासमोर हा घोटाळा उघडकीस आणला होता आणि 1800 कोटींच्या गैरव्यवहार प्रकरणामध्ये जो महाराष्ट्र सरकारचं नुकसान झालं त्यासोबतच मोठा आर्थिक गैरव्यवहार झाला हा महाराष्ट्रासमोर झी 24 तासने आणला होता. याच प्रकरणामध्ये खरं तर नोंदणी निरीक्षकांनी जी समिती स्थापन केली होती यांच्या अध्यक्षतेखाली, त्या समितीचा अहवाल आज समोर येणार आहे. या समितीच्या माध्यमातून, या अहवालाच्या माध्यमातून या प्रकरणात नेमकं काय घडलंय, खऱ्या अर्थानं हा जो काही गैरव्यवहार झाला, आर्थिक गैरव्यवहार झाला, यामध्ये नेमकं दोषी कोण, कुणाच्या आशीर्वादाने या सगळ्या घडामोडी घडल्या आणि मुख्यत्वे पार्थ पवारांचा यामध्ये काही सहभाग आहे का, या सगळ्या प्रकरणांची चर्चा सातत्यानं होत होती. या आजच्या या अहवालाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं कोणाकोणाला यावरती या अहवालाच्या माध्यमातून कोणावरती ठपका ठेवला जातो, मुख्यत्वे म्हणजे आपण पाहायला गेलं तर खूप मोठं नेक्सस या माध्यमातून समोर आलं होतं. अधिकारी आणि त्यासोबतच शीतल तेजवानी असेल किंवा इतरही त्यांचे साथीदार असतील, मेडी एंटरप्राइजेस असेल किंवा इतरही काही मंडळींची नावं यामध्ये प्रामुख्यानं समोर आली होती. पार्थ ajit pawar यांच्या देखील नावाचा या प्रकरणामध्ये समावेश असल्याचं दिसून आलं होतं. त्यामुळे मुख्यत्वे नोंदणी महानिरीक्षकांच्या माध्यमातून जो अहवाल आज सादर केला जाईल त्यामध्ये कुठली कुठली नावं समोर येतात आणि पार्थ पवारांचा यामध्ये काही सहभाग असेल का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. 2 दिवसांपूर्वी अजित पवारांनी दिल्लीमध्ये जाऊन केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट देखील घेतली होती आणि याच संदर्भामध्ये अमित शहांना त्यांनी माहिती देखील दिली होती की या प्रकरणात नेमकं काय घडलंय आणि पार्थ पवारांचा एकंदर यामध्ये सहभाग असेल किंवा कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी झाल्या. त्यामुळे अमित शहांची भेट आणि एकंदर या सगळ्या राजकीय घडामोडींच्या दरम्यान आज हा अहवाल समोर येतो. त्यामुळे अहवालाच्या माध्यमातून कोणावरती ठपका ठेवला जातो आणि या प्रकरणात दोषी कोणाला धरलं जातंय. सध्यापर्यंत तरी जे अधिकारी आहेत, तहसीलदार असतील किंवा इतर महत्त्वाचे अधिकारी असतील त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. मात्र अमेडियामधून कोणावरही अजून एक प्रक्रिया पूर्ण करण्यापलीकडे ठोस अशी कारवाई झालेली नाही. त्यामुळे या प्रकरणात अमेडिया एंटरप्राइजेस, Parth Pawar, दिग्विजय पाटील यांच्यावर कारवाई होते का आणि अहवालातून नेमका कोणाकोणावरती ठपका ठेवला जातो आणि अहवालाच्या माध्यमातून नेमकं या प्रकरणातलं सत्य बाहेर येते का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदी जसं तुम्ही सांगितलं की आता सत्य समोर येतंय का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, पण काय वाटतं, कारण अद्यापपर्यंत Parth Pawar यांच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही, त्यामुळे कुठेतरी त्यांना वाचवलं जात आहे अशी सुद्धा आता शक्यता किंवा त्या संदर्भातले आरोप सुद्धा केले जात आहेत. एकीकडे विरोधी पक्ष सुद्धा त्या संदर्भात आक्रमक झालेला आहे, मुख्यमंत्र्यांना पत्र सुद्धा पाठवलेलं आहे. त्यामुळे खरोखरच या अहवालातून आता काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.